राम स्मरावा राम सदो, राम स्मरावा राम सदो, राम स्मरावा.
राम सदोदित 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 राम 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 मंगलदायक नाम प्रभुचे
जय श्रीराम,
मंगलदायक
एक निवारा राम सदोदित एक निवारा एक निवारा राम सदोदित राम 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 भव भय चिंता मंगल
जय श्रीराम. प्रभू, तुझा निस्सीम भक्त सखा हनुमंत या श्वेतबंध रामेश्वरीच्या ठिकाणाहून तुझ्या चरणी साष्टांग दंडवत करतोय. देवा, तुझा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असू दे, एवढी तुझ्या चरणी माझी सविनय प्रार्थना. माता अंजनी आणि पिता केसरी यांचा कुसवा धंजनी आणि पिता केसरी यांचा कुसवा धन्य करण्यासाठी ज्या कपिकुलात माझा जन्म झाला त्याच कपिकुलाची ख्याती कीर्ती या विश्वाच्या समता चिरकाल टिकावी याच्यासाठी सदैव मी प्रयत्नशील आहे. पण होय, आठवतोय तो प्रसंग. एके दिवशी मातेला प्रश्न केला, सांग आई, या विश्वाच्या ठिकाणी माझा गुरु कोण? त्याच वेळी मातेच्या मुखातून शब्द बाहेर पडले, बाळ हनुमंत, अरे जो कुणी तुझा यज्ञोपवीत आणि गुप्त गुपित ओळखेल तोच तुझा प्रभू होय, तोच तुझा गुरु होय. पंपा सरोवराच्या ठिकाणी माझी आणि माझ्या प्रभूची भेट घडली.
मी माझ्या प्रभूच्या चरणाशी लागलो आणि प्रभूच्या मुख कमलाकडे पाहिलं. निराश वदनानं माझा प्रभू या वसुंधरेकडे पाहत होता. देवाला प्रश्न केला, सांग रे देवा, निराश वदनानं या वसुंधरेकडे काय पाहतोय? त्याच वेळी माझ्या देवाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, हे सख्या हनुमंता, सीता माईचा कुणीतरी चौर्य कर्म केलंय. चौर्य कर्माने सीता झाली. त्या पायाच्या जाऊन मस्तकाला भिडली, उंच आकाशात भरारी घेतली, लंकेपर्यंत जाऊन सीतामाईचा शोध घेतला. तोच संदेश माझ्या प्रभूपर्यंत पोहोचला. असंख्य वानर सेनेसहित लंकेवर आक्रमण केलं गेलं. रावण कुंभकर्णाचा शेवट करून माईला घेऊन माझा प्रभू पुनश्च अयोध्येत आला. आणि त्याच वेळी प्रत्येकाला प्रत्येकाच्या पराक्रमाचा पारितोषिक माझा प्रभू देत होता. त्याच वेळी माझ्या देवाला प्रश्न केला, माग माग सख्या हनुमंता, तुला काय हवं असेल ते माग. त्याच वेळी माझ्या देवाला म्हटलं, देवा, असं एखादं स्थान ज्या ठिकाणी बसून नित्यशा मी तुझी भक्ती करेन आणि ज्या ज्यावेळी तुझ्या दर्शनाची आस मला लागेल त्या त्यावेळी तुझं दर्शन मला घडावं. माझ्या प्रभूनं हे श्वेतबंग रामेश्वरचं ठिकाण या भक्ताला भक्ती करण्यासाठी दिलंय. मग असंच करावं, इथंच बसून माझ्या देवाची भक्ती करावी.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर.
जय श्रीराम. प्रभूच्या ध्यानात तल्लीन झालो. त्याच वेळी माझ्या प्रभूचा संकेत, हे सख्या हनुमंत, कुंभकोणी नामक अरिष्ट निर्माण झालंय. साऱ्या प्रभूच्या भक्तांना त्रस्त केलंय. मग त्या कुंभकोणीचा शेवट करावा. प्रभूच्या भक्तांना भयमुक्त करण्यासाठी निघालोय. त्या क्षणी त्याच मार्गाने
अरे उत्साहानं पाऊल पुढे टाकतो काय आणि मार्गाने दुश्चिन्ह उभं.
सहजासहजी इकडं कोण येत नाही. हा इकडं कुठं
ये जरा बाजूला हो.
नाही रे, मी तुला इथं बोलविलं होतं.
काय मी तुला इथं राहायला सांगितलं होतं.
ये ही जागाच माझी आहे.
अरे जागा तुझी आहे पण जरा बाजूला हो ना. जागा तुझी तुला घे.
जायचं कुणाला आहे? जायचं कुणाला आहे?
अरे मला जायचंय, कामासाठी जायचंय.
होय ना, मग तुझा मार्ग बदल आणि जा,
जय जय मार्ग बदलणारा मी नव्हे आणि ते माझं कामच नव्हे.
मार्ग सोडणारा मी नव्हे. काय रे, काय म्हणाला?
मार्ग बदलणं माझं कामच नव्हे.
मार्ग बदलणारा तू नव्हे.
जय जय मी म्हणजे कोण?
काय रे एवढा कोण तू?
द्वारकेचा अधिपती बलराम. काय झालं? काय तुला काय झालं?
काय झालं म्हणजे हे तुझं नाव मला आवडलंय, आहे चांगलं आहे.
काय वाईट आहे माझ्या नावात? काय वाईट आहे ते सांग ना.
अरे या विश्वात रामापेक्षा बलवान कुणी नाहीये. तेव्हा आता असं कर, हे बल जरा बाजूला ठेव आणि माझ्या रामाला पुढं आण.
कसं? त्या अगोदर मी तुला शासन केल्याशिवाय राहणार नाहीये तुला,
पुढे ना. अरे जोपर्यंत तू नाव बदलत नाही तुला इथून जाऊ देणार नाही.
आणि मार्ग सोडत नाही मी तुला सोडणार नाही.
मग कोणत्या तऱ्हेनं माझा प्रतिकार करून मार्ग मोकळा करतो पाहिजे.
कणा कणावर लिहिले प्रभू तू, कणा कणावर, कणा कणावर लिहिले प्रभू तू,
तुझ्या
अरे एवढ्या लवकर कशाला आला?
अहो शस्त्र तुमच्यावर त्यांनी उगाडलं.
माझा याचा संघर्ष चालू असताना मध्यंतरी हस्तक्षेप कर.
गुरुचा सर्व त्या शिष्याला आपल्या अंतःकरणात बाळगला. तोच राजा भीम इथपर्यंत आगमन केलं.
म्हणजे हा तुझा गुरु, नाव तुझा गदाधर.
हो हो.
काय रे या द्वारकाधीश एका शिष्य घेऊनच फिरतोय, दाखवायला की काही कामाचे आहेत?
हो, तुझ्यासारखी असणे काय दाखवायलाच हवे.
काय?
ए अशांना पाऊल घाबरणारा मी
तुला कल्पना यायला हवी ना.
अरे पण हे भांडण का म्हणून चाललं?
नव्हे. एकाच गोष्टीसाठी या तुझ्या गुरुचं मला नाव आवडलं नाही, तेव्हा तो असं कर, याला घेऊन जा आणि मोठ्या थाटात याचा पुन्हा नामविधी करून सोहळा कर.
अशी गोष्टी जगतात प्रत्येकाच्या मुखात ज्यांचं नाव आहे त्याला त्याला यांचं नाव आवडतंय म्हणून ते नाव घेत आहे.
ए
मग तुझं नाव का आवडत नाही?
याला कारण फार वेगळे, पण इतरांना आवडतं म्हणून जर याचं नाव बदललं नसतील याच्या पुढे नाव सांगायला आला होणार नाही.
नसेल तर
काय ते?
माझे गुरुदेव आणि गुरुचा स्वाभिमान बाळगून मी चाललोय. नियमाच्या गुरुचे चरण धर, माझ्या गुरुच्या चरणावर धाक घास, स्वतःचा मरण चुकाव.
ए चरण कुणाचे धरावे योग्य त्या तऱ्हेनं मला कळतंय, पण याचे चरण धरणारा मी नव्हे, याच्या चरणाला धरीन आणि समोर जो अथांग सागर दिसतोय ना तो बुडून मारीन.
माझ्या गुरुची अभेदा जर का करण्यात,
सुवर्णाची द्वारका माझी आहे, पाण्याचा बराच अनुभव मला आहे, समजलं?
बरे,
या गुरुची अभेदा जर का करण्यासाठी जर झाला असेल तर पराक्रमाच्या जोरावर त्या शक्तीला धरी गगना गगना फिरून फेकून देई.
अरे त्याच्यापेक्षा याला आहे.
एवढं सामर्थ्य तुझ्या अंतर्यामी स्वीकारलं तुझ्या नाव
धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेला तू सूर्याला धराया. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेला तू सूर्याला धराया. हाजरली ही धरणी थरथरले आसमान, हाजरली ही धरणी थरथरले आसमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता
तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता, अंजनीच्या सुता, अंजनीच्या सुता, तुला रामाचे वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. आहा!
तुझा
अरे चाललंय का?
याच्याशी
भांडण करण्यापेक्षा आपलं कर्तव्य, जबाबदारी महत्वाची आहे, ती प्रथमतः पूर्ण व्हायला हवी आहे.
हो हो, चला, जबाबदारी पूर्ण करण्यासाठी
चला लवकर.
ए थांबा, एक पाऊल जरी पुढे टाकलात ना दोघांना बुडून मार.
कशाला थांबवतोय? अरे काय बुडून मारणार आहे तू?
ए काय म्हणाला?
काय बुडून मारणार आहे?
माझ्याशी संघर्ष करणं निरर्थक आहे. तुम्हाला तुमचं कर्तव्य पूर्ण करायला जायचं काय रे?
काही अर्थ नाही संघर्ष करण्यात.
असे काय दिवे लावायला चालला?
हा उजेड त्याच्यामुळेच पडलेला आहे, समजलं?
अरे याच्या पुढे लावू ना जरा की काय?
हा मग अरे मी मांडलिक राज करतोय, मी मांडलिक राज करतोय, मांडलिक राज करतोय.
काय रे, काय
ते काय मांडलिक राज करतोय? संकटात सापडलंय, त्यांच्या मुक्ततेसाठी जातोय.
त्यांच्या मुक्ततेसाठी जातोय.
त्यांची मुक्तता जर मी केली ना त्या राजा म्हणून कोण कोण करणार?
ए द्वारकाधीश, पण मला सांग, असं तुझ्या मांडलिक राजकर्त्यावर संकट कुणी आणलं रे?
काय ते? अरे कुंभकोणी, काय कुंभकोणी?
अरे आम्ही उगाच भांडत होतो.
अरे म्हणजे तू कोण?
अरे मी सुद्धा तिलाच मारायला चाललोय.
अरे पण कोण तू?
ओळखलं नाही की काय?
ओळखल्याचा विचारला असतो.
अरे रामभक्त हनुमंत तो मी.
पाहिलं, हा घोटाळाच झाला.
नमो.
पाहिलं, अरे माझं कर्तव्य जबाबदारी माझ्या डोळ्यासमोर, आणि याच्यामुळं माझ्या समोर कोण आहे हे मी ओळखलं नाही.
शबास. सम्राट असावा तर तुझ्यासारखा स्वतःच्या कर्तव्याच्या पूर्ततेला जात असताना समोर कोण आहे?
याचा विचार करता उपयोगाचा नाही.
फक्त नेत्रासमोर दिसत्याची कुंभ कोणी?
काय होत याचा विचार करता उपयोगाचा नाही.
मग चला विलंब नकोय.
चला कुंभकोणी.
कुंभ कोणीचा शवच केला.